नमस्कार, RP recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे घेतलेले आहेत आपण हापूसचे आंबे. आंबे म्हटल्यावर विषयच हार्ड असतो, त्यामुळे आज आपण बनवणार आहोत आंब्याचा रवा केक. तर इथे आपण आता 4 आंबे घेतलेले आहेत. आंबे आपण पाण्यामध्येच ठेवलेले आहेत. आंबे आता आपल्याला चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपण पहिले हे आंबे चांगले कट करून ह्याचा पल्प काढून घेऊयात. हे पहा, इथे आपण आता आंबे कट करून घेतलेले आहेत. मस्तपैकी अशा आंब्याच्या आपण इथे कपच्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या कपच्यांमधून आपल्याला हा जो काही आंब्याचा गर आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे. तर आता आपण पहिले आंब्याचा गर काढून घेऊयात. आपण आंब्याचा गर डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक असा पल्प काढून घ्यायचा आहे. इथे आता आपण बाकीच्या सर्व आंब्यांचा सुद्धा गर काढून घेऊयात. इथे आपण आता सर्व आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे. हे पहा, भरपूर सारा आपला इथे आंब्याचा गर निघालेला आहे. आपल्या इथे आता गर तर काढून झालेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत ही पिठी साखर. तुम्ही अख्खी साखर घेतली तरीसुद्धा चालेल. आपण ह्यामध्ये आता पिठी साखरसुद्धा मिक्स करून घेणार आहोत. आपण हे पिठी साखरचे खडे घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरला चांगलं बारीक करून घेणार आहोत, म्हणजे छान असा गोड गोड आपला आंब्याचा पलक तयार होईल. आपण आता ह्याला झाकण लावून घेऊयात आणि पटकन आपण मिक्सरमध्ये आंब्याचा पलक तयार करून घेऊया. आपण इथे आता आंब्याचा पल्प मस्तपैकी असा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. पहा, जाडसर असा इथे आपला आंब्याचा पलक तयार झालेला आहे. आता आपण हा पल्प काढून घेऊयात आणि आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा पण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आपण इथे एक वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे काढून, त्यामध्येच आपण साखरसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. ते सुद्धा आपण रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता पल्पसुद्धा आपण रव्यामध्ये एकजीव करून घेऊया मस्तपैकी. रवा आपल्याला केक बनवताना आपल्याला जाड रवा नाही घ्यायचा, जो बारीक रवा असतो ना तो घ्यायचा आहे, कारण तो छानपैकी असं फुलतो सुद्धा आणि केकसुद्धा आपला मस्तपैकी असा मऊ लुसलुशीत होतो. इथे आपण आता आंब्याचा पल्प रव्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये आपण आता दूध घेऊयात अर्धा वाटी. आपण इथे दूध घेतलेलं आहे, अर्धा वाटी दूध आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
दूधसुद्धा आपण रव्यामध्ये पूर्णपणे एकजीव करून घेऊयात. आपण आता हे मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घेऊयात. हे पहा, इथे आपलं आता सर्व दूध मस्तपैकी रव्यामध्ये मिक्स झालेलं आहे. छान असं आपलं इथे केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला अर्ध्या तासासाठी म्हणजे 30 ते 40 मिनटं झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जो काही आपला हा रवा आहे तो दुधामध्ये आणि आंब्याच्या पल्पमध्ये चांगला फुलेल आणि केकसुद्धा खूप छान होईल. म्हणून आपल्याला आता 30 ते 40 मिनटं ह्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आपण आता ह्यावर झाकण ठेवून घेऊयात. इथे आपण ह्यावर झाकण ठेवलेलं आहे. 30 ते 40 मिनटं आपल्याला हे बॅटर झाकून ठेवायचं आहे. इथे आपले आता 30 मिनटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेतोय. छानपैकी असं आपला इथे बॅटर झालेला आहे आणि रवासुद्धा मस्तपैकी असा फुललेला आहे. पहा, दिसायला सुद्धा खूपच छान दिसतोय. आता आपण ह्यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मिक्स करून घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे पाव चमचा बेकिंग सोडा, इथे घेतलेला आहे आपण पाव चमचा बेकिंग पावडर. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घेतल्याच्या नंतर आपण वरून त्यामध्ये थोडंसं दूध घेणार आहोत. आता परत एकदा बॅटर आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. म्हणजे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्याच्या नंतर आपलं बॅटर अजून चांगलं फुलेल. रवा तर आपला चांगला फुललेलाच आहे आधीच. इथे आपलं केकसाठीचं बॅटर मस्तपैकी असं तयार झालेलं आहे. छानपैकी असं आपला इथे बॅटर फुललेला आहे आणि एकदम जाडसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही. हे बॅटर आता आपण बनवण्याच्या भांड्यामध्ये ठेवून घेऊयात. इथे आपण केक तयार करण्यासाठी हे भांडं घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि तेलावरती आपण मैदा पसरवून घेतलेला आहे, जेणेकरून आपला केक आरामात सुटेल. आपण आता ह्या भांड्यामध्ये पहिलं बॅटर मिक्स करून घेऊयात. आपण इथे हे आता बॅटर घेतलेलं आहे, ते ह्यामध्ये सेट करूयात. मस्तपैकी रवा तर आपला इथे फुललेलाच आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे, त्यामुळे केक तयार झाल्याच्या नंतर खूपच छान होणार आहे. इथे आपण आता हे सर्व बॅटर घेतलेलं आहे. आपण आता हे भांडं टॅप करून घेणार आहोत 1-2 मिनटं, म्हणजे जे काही वरचे बबल्स असतात ना ते सर्व निघून जातात. पहा, इथे आपलं आता मस्तपैकी असा बॅटरसुद्धा केक बनवण्याच्या भांड्यामध्ये सेट करून झालेला आहे. आता आपण ह्यावरती बारीक केलेले काजू आणि टुटी फ्रुटी मिक्स करून घेऊयात. इथे आपण काजू आणि टुटी फ्रुटी घेतलेली आहे, ते आपण वरती पसरवून घेणार आहोत.
तुम्हाला जर टुटी फ्रुटी आवडत नाही तर तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड केलेत तरीसुद्धा चालेल. आपण इथे टुटी फ्रुटी आणि सोबतच ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. छानपैकी असं आपलं इथे आता केक बनवण्यासाठी बॅटरसुद्धा सेट करून झालेला आहे भांड्यामध्ये. तर आता आपण हे केक बनवण्याचं भांडं कढईमध्ये ठेवून घेऊयात. जे काही आपण केकचं बॅटर टाकलेलं आहे भांडं केक बनवण्यासाठी, ते भांडंसुद्धा आपण आता कढईमध्ये ठेवलेलं आहे आणि ह्यावरती आपण वरून झाकण ठेवून घेतोय. बरोबर आपल्याला 30 ते 40 मिनटं म्हणजे अर्धा तास आपल्याला स्लो गॅसवरच केक चांगलं फुलवून घ्यायचं आहे. इथे आपले आता बरोबर 40 मिनटं झालेले आहेत. आपण आता ह्यावरचं झाकण काढून घेतोय. आपण आता ह्यावरचं झाकण तर काढून घेतलेलं आहे. आपण आता चेक करून घेऊयात. हे पहा, अजिबात आपल्या काठीला कुठेही केकचं थोडंसुद्धा बॅटर लागलेलं नाही. मस्तपैकी असं आपल्या इथे केक आता फुललेला आहे. आता मस्तपैकी असा आंबा रवा केक तयार झालेला आहे. आपण आता हे केकचं भांडं काढून घेऊयात. आपण इथे आता हे केकचं भांडं काढून घेतलेलं आहे. आपलं इथे भांडंसुद्धा गरम आहे आणि हे केकसुद्धा थोडंफार गरम आहे, त्यामुळे आपण आता 5 मिनटं केक थंड होण्यासाठी असंच ठेवून घेऊयात. आणि केक थंड झाल्याच्या नंतर आपण केक भांड्यामधून प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला इथे आता केकसुद्धा थंड झालेला आहे. आपण हा साईडून असं सोडून घेऊयात. सुरीच्या साहाय्याने आपल्याला फक्त असं साईडून केक गोल फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मस्तपैकी असं आपला केक खालून सुटेल. आता आपण साईडून तर केक सोडून घेतलेला आहे. आता हा प्लेटमध्ये आपण एक पलटी करून घेऊयात. आपण इथे एक प्लेट घेतलेली आहे. आता प्लेटमध्ये आपण केक पलटी करून घेणार आहोत. इथे आपण हा केक घेतलेला आहे. हा प्लेटमध्ये आता आपण पलटी करून घेऊयात. वरून असा भांड्याला थोडं टॅप करून घ्यायचं आणि पाहूयात आपल्या इथे केक सुटले की नाही ते. पहा, मस्तपैकी असं इथे आपला केक सुटलेला आहे आणि छानपैकी असं आपला स्पंजी स्पंजी इथे केक तयार आहे. आपण केक हा आता पलटी करून घेऊयात. इथे आपला मस्तपैकी असा आंब्याचा रवा केक तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि बघा कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण हा केक कट करून पाहूयात. पण हा आता साईडून केक थोडा कट करून घेऊयात. इथे आपण एक केक कट करून घेतलेला आहे आणि पहा एकदम मऊ लुसलुशीत आपला इथे रवा केक तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.